नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की कुणाल कामरा या कॉमेडियननं काल एकनाथराव शिंदे यांचं नाव न घेता एक व्यंग केलं, एक गाणं सादर केलं, कविता सादर केली आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण या ठिकाणी बदललेलं आहे आणि याचे पडसाद विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये सुद्धा उमटल्याचं चित्र आपण उभ्या महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिलं. कुणाल कामरा एक कॉमेडियन आहे, तो वेगवेगळे मुद्दे व्यंगात्मक त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्याविषयी कॉमेडी निर्माण करून लोकांमध्ये जागृती सुद्धा निर्माण करण्याचं काम करतो. तो अनेक वर्षापासून काम करतो, परंतु तो कुणालाही माहीत नव्हता, किंबहुना काही लोकांना तो माहीत असेल. पण झालंय असं की मुंबईमध्ये एका कार्यक्रमामध्ये त्यानं ज्यावेळेस एक गाणं सादर केलं, एक कविता सादर केली, त्याविषयी बोलत असताना त्यांनी एकनाथराव शिंदे यांनी जे शिवसेनेमध्ये बंड केले, उद्धव ठाकरेंच्या भाषेत त्यांनी गद्दारी केली, त्याविषयी त्यांनी एक व्यंग केलं आणि ते एकनाथ शिंदे यांच्याशी निगडीत आहे हे समजून किंवा हे गृहीत धरून किंवा तसं साम्य त्या ठिकाणी दिसल्यामुळं एकनाथराव शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी ज्या स्टुडिओमध्ये कुणाल कामरानं हे शूटिंग केलं होतं, हा कार्यक्रम झाला होता, ते स्टुडिओ आणि ते कार्यालय त्या ठिकाणी फोडलेले, त्याचं प्रचंड असं नुकसान केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर आमच्या नेतृत्वावर, शिंदे साहेबांवर तू अशा खालच्या पद्धतीनं बोलतो, तुला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही, तुला आम्ही अद्दल घडू, तुला तुझी योग्य जागा दाखवू, अशा पद्धतीच्या धमक्या सुद्धा दिलेल्या आहेत. मित्रांनो, प्रश्न असा होता, मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की udhav Thackeray यांना सोडून एकनाथराव शिंदे ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीसोबत गेले, त्यानंतर udhav Thackeray आणि त्यांच्यासोबतचे जेवढे शिवसेनेचे नेते आहेत त्या सगळ्यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या सगळ्या नेत्यांवर गद्दारीचा शिक्का मारलेला आहे आणि शिवसेनेची एकनाथराव शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी गद्दारी केलेली आहे. हा गद्दारीचा शिक्का यांच्या कपाळावर उमटलेला आहे आणि मरेपर्यंत महाराष्ट्रातली जनता यांना गद्दारच शब्द वापरेल, याशिवाय दुसरा शब्द वापरणार नाही, असं सातत्यानं शिवसेना पक्षप्रमुख udhav Thackeray जाहीर सभांमधून सांगतायत. Aditya Thackeray हे तर सातत्यानं सभांमधून सांगतायत, माध्यमांशी बोलताना सांगतायत, संजय राऊत त्या पद्धतीनं सांगतायत. म्हणजे गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून आपण पाहतोय की एकनाथराव शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या सगळ्या नेत्यांना udhav Thackeray गट, शिवसेना ही त्यांना गद्दार म्हणते. आणि एवढंच नाही तर udhav Thackeray सांगतायत की माझं पक्षही नेलं, माझं चिन्हही नेलं, पण यासोबत माझा बाप सुद्धा चोरून नेण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे माझा बाप आहे. एकनाथ शिंदेना जर लावायचं असेल तर त्यांनी त्यांच्या वडिलाचं नाव लावा आणि त्यानंतर पक्ष स्थापन करून त्यांनी निवडणुकीला सामोरं जावं. माझा पक्ष आणि चिन्ह चोरून नेलंय, आता माझा बाप सुद्धा हे चोरून न्यायला बसलेले, यांना मी तो नेऊ देणार नाही, असं udhav Thackeray अनेक सभांमधून बोललेले, आजही ते बोलतायत, Aditya ठाकरेही बोलतायत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, जो विषय सातत्यानं महाराष्ट्रामध्ये चर्चेला गेला, महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये आणि जुने जे शिवसैनिक आहेत, जे udhav Thackeray यांच्या सोबत आहेत, ते सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला गद्दारांची सेना असंच या ठिकाणी बोलतायत. आजही शिवसेना नेमकी कोणाची हा कोर्टामध्ये निकाल लागलेला नाहीये.
निवडणूक आयोगानं जरी एकनाथ शिंदेंना शिवसेना दिली असली आणि चिन्ह जरी दिलं असलं तरी हा वाद न्यायालयामध्ये आहे. न्यायालयाचा अजून या प्रकरणावरती निकाल आलेला नाही. त्यामुळे खरी शिवसेना कोणाची, खरं चिन्ह कोणाला दिलं पाहिजे हा निर्णय ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालय देईल त्यानंतर हा प्रश्न निकाली लागणार आहे. तोपर्यंत एकनाथराव शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या सगळ्या आमदारांना गद्दारीचा शिक्का हा udhav Thackeray यांच्या शिवसेनेनं लावलेला आहे. पण झालं असं, याविषयी ते जेव्हा जेव्हा बोलले त्यावेळेस एकनाथराव शिंदे गटानं पाहिजे तसा विरोध केलेला नाही, हे आपल्याला प्रकर्षानं जाणवत आहे. काही वाक्य काही विरोधात्मक जरी बोलले असले तरी म्हणावं तसा विरोध केला नाही. जो आता कुणाल कामरानं जे काव्य त्या ठिकाणी व्यंग सादर केलं, एक गीत सादर केलं आणि या गीतानंतर जो काही त्या ठिकाणी रोष व्यक्त केलेला आहे, आक्रमकता त्या ठिकाणी दाखवलेली आहे, ही यापूर्वी कधी दाखवली नव्हती. तसं जर पाहिलं तर कुणाल कामरा यानं व्यंग सादर केल्यानंतर जी तोडफोड झाली, या स्टुडिओमध्ये महिला बसलेल्या होत्या, मुली बसलेल्या होत्या, लाडक्या बहिणी बसलेल्या होत्या. याच ठिकाणी माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आले, जे स्वतःला शिवसैनिक म्हणत होते, त्यांच्या गळ्यामध्ये भगवे रुमाल घातले आणि ते अर्वाच्य भाषेमध्ये त्या ठिकाणी शिवीगाळ करत होते. स्टुडिओचे जे मालक असतील, त्या ठिकाणी जो कोणी त्याचा व्यवस्था पाहत असेल, त्या सगळ्यांना अर्वाच्य भाषेमध्ये या एकनाथराव शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी शिवीगाळ केलेली आहे. ते अशा पद्धतीने शिव्या देत होते की त्या ठिकाणी आजूबाजूला बसलेल्या लाडक्या बहिणींच्या आईंची मान ही शर्मेनं खाली जात होती, कारण त्या शिव्या त्या ऐकू शकत नव्हत्या. एकीकडे लाडकी बहीण योजना या सरकारनं आणली, एकनाथराव शिंदे यांनी त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. आज मात्र त्याच लाडक्या बहिणींसमोर एकनाथराव शिंदे यांचे कार्यकर्ते अर्वाच्य आणि अश्लाघ्य भाषेमध्ये त्या ठिकाणी शिव्या देत होते. हे मात्र संपूर्ण मीडियाच्या माध्यमातून राज्यानं नव्हे तर देशानं पाहिलेलं आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीची शिवीगाळ ही अपेक्षित नव्हती. तसं जर पाहिलं तर तो कॉमेडियन होता, त्यानं जरी व्यंग केलं असलं तरी ते कुणी पाहिलेलं नव्हतं. जरी ती माहिती एकनाथराव शिंदे यांच्यापर्यंत जर पोहोचलेली होती तर एकनाथराव शिंदे राज्याचे मुख्यमंत्री राहिले, आजही ते उपमुख्यमंत्री जरी असले तर महायुतीमध्ये त्यांचं महत्त्वाचं पद आहे, महत्त्वाची जबाबदारी आहे, त्यांच्या शब्दाला किंमत आहे. त्यांनी जर भूमिका घेतली तर आजही राज्यातलं सरकार पडू शकतं. होय, सरकार पडू शकतं. तुम्हाला वाटत असेल की भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी एकत्र आल्यामुळे संख्याबळ एवढं मोठं झालंय की एकनाथराव शिंदे जरी बाजूला गेले तरी सरकारला धक्का पोहोचत नाही, तर या भ्रमात राहू नका. कारण एकनाथराव शिंदे यांचे खासदार हे दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी त्या ठिकाणी कारणीभूत ठरलेले आहेत. जर त्यांनी पाठिंबा काढून घेतला तर त्या ठिकाणी खासदारांची संख्या ही कमी भरते आणि मग मात्र भारतीय जनता पार्टीला देश पातळीवर तारेवरची कसरत करावी लागेल सरकार वाचवण्यासाठी. आणि म्हणून मी सांगितलं की एकनाथराव शिंदे यांनी मनात आणलं तर राज्यातलं सरकार सुद्धा पडू शकतं, अशी स्थिती आहे. जर अशी स्थिती असेल आणि एवढी ताकद जर एकनाथराव शिंदे यांची आणि पक्षाची असेल तर ते सांगू शकत होते. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत, ते एक शिवसैनिक जरी त्या ठिकाणी जाऊन तक्रार करून आला असता की यांनी आमच्या नेत्याच्या विषयी अशी अशी भाषा वापरलेली आहे, याला नोटीस बजावा, त्याला ताब्यात घ्या, त्याच्यावर गुन्हे दाखल करा, तर अवघ्या काही मिनिटांमध्ये ही कारवाई झाली असती आणि कुणाल कामराला पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलं असतं, न्यायालयीन प्रक्रिया झाली असती. हे सगळं करत असताना ही बाजू सोडून दिली आहे आणि एकनाथराव शिंदे यांच्या शिवसैनिकांनी, कार्यकर्त्यांनी चक्क तो स्टुडिओ फोडलेला आहे. हे दुर्दैव आहे. खरं जर पाहिलं तर याविषयी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता पडसाद उमटायला सुरुवात झालेली आहे. विरोधकाचे सगळे नेते, सगळे पक्षाचे कार्यकर्ते आणि महाराष्ट्रातली जनता सुद्धा बोलतेय की एकनाथराव शिंदे यांच्या गटानं गद्दारी केलेली आहे. हे udhav Thackeray, Aditya Thackeray आणि शिवसेना सातत्यानं म्हणते. मग त्यांच्यासोबत हे खेटले नाही, पण एका साध्या एक विनोदवीर आहे जो कॉमेडियन आहे, त्या कुणाल कामराने एक कविता सादर केल्यानंतर एवढा रोष त्याच्याविषयी का? जर तुम्हाला खेटायचंच असेल तर तुम्ही कामराला काय दम देता? तुम्हाला खेटायचं असेल तर तुम्ही udhav Thackeray यांच्यासोबत खेटा. ही भाषा महाराष्ट्रातल्या जनतेची आहे, ही udhav Thackeray यांच्यासोबत असलेल्या शिवसैनिकांची आहे आणि विरोधकांची सुद्धा हीच भावना आहे. म्हणून आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की ॲडव्होकेट Asim saroda हे जे की शिवसेनेची ज्यावेळेस फूट झाली होती त्यावेळेस udhav Thackeray यांच्या शिवसेनेकडून ते बाजू लावून धरत होते, त्यावेळेस सुद्धा ते कोर्टामध्ये त्यांनी एकनाथराव शिंदे हे गद्दार आहेत आणि त्यांच्या शिवसेनेनं, त्यांच्या या नेत्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली असंच ते बोलत होते. आजही माध्यमांशी बोलताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की होय, मी आजही सांगतो की एकनाथराव शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांनी संविधानाशी गद्दारी केली आहे आणि तेवढंच नाही तर संविधानिक दरोडा सुद्धा टाकलाय, असं स्टेटमेंट ॲडव्होकेट Asim saroda यांनी काल आज माध्यमांच्या समोर केलेलं आहे.
हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं अत्यंत महत्वाचं लक्षण आहे. उपरोध आणि उपहास करणं किंवा सटायर ज्याला आपण म्हणतो ते करण्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये परवानगी आहे. आता देवेंद्र फडणवीस हे स्वतः लॉ ग्रॅज्युएट आहेत आणि ते सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बाजू घेताना दिसले, हे मला आश्चर्यकारक वाटलं. कारण की कुणाल कामरांनी कुठेही असत्य कथन केलेलं नाही आणि त्याचं म्हणणं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ते त्याचं जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे केस चालवत होतं तेव्हा सुद्धा मी अनेकदा हे सांगितलेलं आहे की त्यांनी संविधानाशी गद्दारी केलेली आहे. मी आता पण हे सांगतो की एकनाथ शिंदेंनी आणि त्यांच्यासोबत पळून गेलेल्या सगळ्या आमदारांनी त्यावेळेस 2.5 वर्षापूर्वी संविधानाशी गद्दारी केलेली आहे. त्यांनी संविधानिक दरोडा टाकलेला आहे. They played fraud with the constitution असं आम्ही तेव्हा सुद्धा कोर्टातही सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे
मग एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आता Asim saroda यांच्या विरोधात भूमिका घेणार आहे का?
त्यांनाही याच पद्धतीचा आक्रमकपणा आपला दाखवणार आहे का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आज नारायणराव राणे यांचे दोन मुलं आहेत, एक नितेश राणे आणि एक निलेश राणे. नितेश राणे हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, मंत्री आहेत, तर निलेश राणे हे एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत. आज त्यांनी माध्यमाला बोलताना सांगितलं की ह्या कुणाल कामरा कोण आहे मला माहीत नव्हतं, याच्या मी कधी कविताही पाहिल्या नव्हत्या, परंतु आज मी ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस हा अनेकांचा अपमान करतो, अनेकावर व्यंग करतो. आज त्यांनी आमची आस्था असलेल्या आमच्या नेत्यावर कविता केलेली आहे, त्यांची बदनामी केलेली आहे, आम्ही याला सोडणार नाहीत असं आमदार निलेश राणे म्हणतायत. जिथं आम्हाला कुणाल कामरा दिसेल तिथं आम्ही त्याला ठोकून काढू अशी सुद्धा भाषा वापरतायत आणि त्याही पुढे जाऊन कुणाल कामराला हा देश सोडून जावं लागेल असा सुद्धा इशारा त्यांनी दिलेला आहे. एकंदरीत हे सगळं माध्यमांवर महाराष्ट्रातली जनता पाहत असताना एकच वाक्य ऐकायला मिळतंय आणि ते म्हणजे कुणाल कामराला काय दम देता, तुमच्यात जर दम असेल आणि हिंमत असेल तर udhav Thackeray यांच्याशी खेटा, असं जे काही बोललं जात आहे. आता यापुढे आपल्याला पाहायचं आहे की एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि त्यांचा गट udhav Thackeray यांच्या शिवसेनेशी रस्त्यावरती या पद्धतीनं सामना करेल का, आणि हा सामना दोन्ही शिवसेनेमध्ये होत असताना भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस यांची भूमिका नेमकी काय असेल हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे. आणि म्हणून ही जी काही माहिती ही मी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. udhav Thackeray सातत्यानं शिंदे गटाला गद्दारच म्हणतायत, परंतु ते आता शिंदे गटाला मान्य नाही, ॲक्सेप्ट नाही. आणि विशेष म्हणजे Asim saroda एवढंही बोलले की एकनाथराव शिंदे यांचा गट तर गद्दार आहेच, पण ह्या गद्दारीला ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे ते सगळे गद्दार आहेत असं सुद्धा Asim saroda या ठिकाणी बोललेले. याचे पडसाद आता महाराष्ट्रात काय उमटतील ते सुद्धा आपण पाहू. तुम्हाला काय वाटतंय, नेमकं कुणाचं वक्तव्य बरोबर आहे आणि नेमकं कुणाचं वक्तव्य चुकतंय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, अत्यंत अभ्यासू असते, म्हणून ती आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाताना एक विनंती करेल, DS news हे सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते आणि म्हणून तुमच्यासारख्या स्वाभिमानी कोट्यवधी प्रेक्षकांनी या DS न्यूजला आपली पहिली पसंती दिली आहे. हा व्हिडिओ, ही माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.